हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार, पण ह्यावेळेस चौथा गुरुवार काही मला Pooja करता नाही जमणार. तर चला, घरातलं सुद्धा सर्व काम तसंच आहे, सर्व काम आवरायचं आहे आणि तेच काम करत करत मी काही कमेंट्स आले त्याचे रिप्लाय मी देणार आहे. कारण काय होतं माहिती आहे का, असं कमेंट्सला रिप्लाय द्यायचं म्हटलं ना, खूप मोठ्या कमेंट असतात आणि आपल्यालासुद्धा तसाच रिप्लाय द्यावा लागतो मोठा, त्यामुळे ते शक्य नाही. तर म्हटलं आपण व्हिडिओच्या माध्यमातून रिप्लाय द्यावं, म्हणजे तुम्हाला पण तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. तर चला, तोच व्हिडिओ असणार आहे, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला, व्हिडिओला करते सुरुवात, जास्त वेळ लावणार नाही कारण सगळं घरातलं काम तसंच आहे आणि आज गुरुवारसुद्धा आहे, उपवास पण आहे. तर चला,
तर आता 9:30 वाजलेत. अन्वीसुद्धा स्कूलला वगैरे गेलेली आहे आणि माझं बरंचसं काम बाकी आहे कारण आज उशीर झाला कामाला आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार, पण मी फक्त आता उपवासच धरलेला आहे. Pooja वगैरे नाही करायला जमणार कारण मला प्रॉब्लेम असल्यामुळे. आणि स्वामी समर्थाचा व्रताचं नाही म्हटलं तर हा 9वा गुरुवार होता, पण नाही जमलं तर असू द्या. तर चला आता पटपट असं आवरून घेते, फक्त उपवास पकडलेला आहे आणि चहा घेतला आहे, अजून काही बरंचसं काम बाकी आहे. आणि हे बघा, पटपट करायचं म्हटलं की असं होऊन जातं, काही ना काही सांडून बसतं. तर सकाळी काय अन्वी चहा दूधसुद्धा पित नाही, ती कधी संध्याकाळचं दूध पिते आणि मग तिच्यासाठी काढून ठेवलेलं गरम करून एका ग्लासमध्ये आणि बाकीच्या दुधाचा चहा बनवलेला, तर ते सांडून बसलं. तर चला आता सगळं साफसफाई करावी लागेल कारण आता पुसून तरी काही व्यवस्थित असं निघणार नाही, किचन धुवावंच लागेल तरच. आणि कसं होतं, दूध वगैरे सांडलं की वास येतो पुसलं तरी आणि कापडसुद्धा खूप खराब होतं, त्यासाठी आपलं धुवून काढलेलंच बरं पडेल. तर आता हे सगळं व्यवस्थित असे डबे ठेवते, साखरसुद्धा संपलेली तीच काढली आता आणि बाकीचे डबे आहेत ते वर ठेवते. तर अशा पद्धतीने वरती असे कप्पे बनवून घेतलेत पोटमाळ्यासारखे, जेणेकरून जे काही सामान एक्स्ट्राचं आहे ते तर मी ठेवून ठेवते. आणि आता हे बघा, सगळ्या किचनवर दूध झालेलं आहे. तर आता ते व्यवस्थित असं मला इथलं आधी सामान सगळं काढते एका साईडला आणि नंतरच मग धुवून घेते. तर हे करत असताना काही कमेंट्सचे मी रिप्लाय देणार आहे, कारण काय होतं, आपण कमेंट्स करता, तुम्ही कमेंट्स करता आणि उत्तर वगैरे द्यायला म्हणजे खूप मोठं कमेंट होतं, रिप्लाय होतो, त्यामुळे कधी कधी तो तुमच्यापर्यंत येत पण नाही. ते खूप मोठे रिप्लाय यूट्यूब डिलीट करून टाकतं. त्यासाठी मग म्हटलं आपण व्हिडिओच्या थ्रू तुम्हाला कमेंटचे रिप्लाय द्यावे. तर बऱ्याच वेळा कमेंट येते की ताई तुम्ही कुठे राहता, तर मी पुण्यामध्ये राहते आणि माझं माहेर आणि सासर दोन्ही पण गावाकडंच आहे, गावाकडचंच आहे. आम्ही फक्त तिघंजण म्हणजे मी, माझे मिस्टर आणि माझी मुलगी फक्त इथं राहतो पुण्यामध्ये. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या कमेंटचं रिप्लाय भेटला असेल. तर आता दुसरी कमेंट अशी होती की तुमचं वॉच टाईम कंप्लीट झाले का, तर हो झालेलं आहे, आता कालच कंप्लीट झालं. तर आता मी मोनिटायझेशनसाठी पाठवलेलं आहे, बघू आता कधी होते माझ्या चॅनलचा मोनो. तर बघूया नक्की मोनिटायझेशन झाल्यानंतर नक्की सांगेन तुम्हाला. तर नंतरची कमेंट होती की अशी 2-3 दिवसापूर्वी मी जे Morning routine तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे त्याच्याखाली ही कमेंट होती की त्या ताईंचं असं म्हणणं होतं की ताई तुम्ही सकाळचं उठल्यानंतर Pooja, आंघोळ झाल्यानंतर Pooja वगैरे आवरावी आणि नंतरच मग स्वयंपाक करावा, पूजेपासून सुरुवात करावी. तर हो तुमचं अगदी बरोबर आहे आणि मला तुमचं म्हणणंसुद्धा पटलेलं आहे. पण काय होतं माहिती आहे का, जेव्हा मी लवकर उठते आणि आम्ही सगळे हॉलमध्येच झोपतो आणि मी लवकर उठले तरी बाकीचे काही लवकर उठणार नाही आणि माझं देवघर तर तुम्हाला माहीतच आहे हॉलमध्येच आहे, त्यामुळे मला स्वयंपाक अगोदर आवरावा लागतो आणि माझं स्वयंपाक झाल्यानंतर बाकीचे सर्व उठतेत आणि मग तिथून मला सर्व घर क्लीन वगैरे करावं लागतं आणि नंतरच मग मी Pooja करते. पण जास्त करून मी 8 ते 9 या दरम्यान Pooja आवरून घेते, कारण जास्त उशिरासुद्धा Pooja करायची नसते. तर असं असतं, त्यामुळे मला हे जमत नाही. मलासुद्धा वाटतं सकाळ सकाळ Pooja झाली की घरातसुद्धा छान असं वातावरण निर्माण होतं, पण ते नाही जमत. तर ताई तुमची खूप छान कमेंट होती, त्याबद्दल धन्यवाद. आणि आता इथं मी आता बेडरूममध्ये आलेले आहे आणि खूप ह्या पारायणच्या वेळेस मी आहे ना गोधड्या वगैरे सगळ्या धुतलेल्या आणि ते रोज मी म्हणते ठेवायचं ठेवायचं पण काय होतच नाही. तर आज म्हटलं जे लागत नाही उगाच पसारा होतो आणि खराब पण होतेत आणि कोण आलं गेलं तर ते लागतात गोधड्या काही ब्लँकेट वगैरे. तर म्हटलं जे लागत नाही ते आपलं आतमध्ये ठेवावे बेडमध्ये. तर आता तेच ठेवत होते. तर आता तिसरी कमेंट अशी आहे की जेव्हा मी Morning routine शेअर केलं तर तेव्हाच मी Pooja वगैरे केलती आणि Pooja करताना
डोक्यावरती ओढणी घेतली नव्हती. तर त्या ताईंची कमेंट होती की ताई Pooja करताना डोक्यावरती ओढणी घेत जा.
मी ओढणी नक्की घेईल, कारण कसं होतं कधी कधी लक्षात राहत नाही आणि कधी कधी घेते. पण छान होती तुमची कमेंट, त्या कमेंटमधून मला काहीतरी शिकायला भेटतं आणि तुमच्या कमेंट खूप छान छान असतात आणि त्याच्यामुळे मी माझ्यात बदल करण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. तर चला आता इथलंसुद्धा जे काही गोधड्या होत्या ते एक्स्ट्राच्या जे आतमध्ये ते ठेवले आणि बाकीच्या आता व्यवस्थित अशा घड्या घालून ठेवते. आणि बऱ्याच वेळा अशी कमेंट येते की ताई Home Tour द्या, Home Tour द्या, पण काय होतं आहे माहिती आहे का, Home Tour द्यायला अजून घरात काय व्यवस्थित असं सामान आणलेलं नाही. म्हणजेच की तुम्ही बघू शकता हॉलमध्ये सुद्धा हॉल पूर्ण रिकामा आहे, सोफा वगैरे आणायचा आहे आणि बेडवर सुद्धा अजून गादी आणि कुशनसुद्धा बसवायचे राहिलेत. मग कसं देणार मी Home Tour? व्यवस्थित असं जिथल्या तिथं व्यवस्थित असं असलं म्हणजे होम टूरसुद्धा देऊ वाटतं आणि तुम्हालासुद्धा बघायला छान वाटेल. तर बघूया जेव्हा सर्व व्यवस्थित असं जे ते सामान, आणि किचनमध्ये सुद्धा फ्रीज नाही तर किचन टूरसुद्धा देता येत नाही. तर कसं होतं, सगळं व्यवस्थित असं तिथल्या तिथं सामान असलं म्हणजे छान वाटतं बघायलासुद्धा आणि मलासुद्धा Home Tour द्यायला छान वाटेल. जेव्हा हे सगळं कंप्लीट होईल, म्हणजे घरातले जे काही डेकोर करायचं आहे ते कंप्लीट होईल, तेव्हा मी नक्की तुम्हाला Home Tour देईल. तोपर्यंत थोडंसं थांबा आणि हे काय रुटीनचं ब्लॉग जे मी तुमच्याबरोबर शेअर करते ते बघा आणि कसे वाटते ते सुद्धा सांगा. तर ही सुद्धा छान कमेंट होती आणि बऱ्याच वेळा आलती, म्हटलं ह्याचंसुद्धा रिप्लाय द्यावं. तर आता इथं हॉलमध्ये आले आणि आता हे सर्व मी व्यवस्थित असं फरशी पुसून घेते. आता तुम्ही बघू शकता हॉल तर मोकळाच आहे आणि बरंचसं काही अजून डेकोरेट करायचं आहे डेकोर, पण त्यालासुद्धा टाईम लागेल. आणि ह्या 8-10 दिवसात तुम्ही माझ्या व्हिडिओला खूप छान असा सपोर्ट केलेला आहे, खूप छान असा प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार. आणि एवढ्या छान कमेंट करता, खूप छान वाटतं आणि काय कमेंट्समधून मला काही शिकायलासुद्धा भेटतं. तर तुमच्या कमेंटचा रिप्लाय तुम्हाला भेटलाच असेल. तर आता माझे काही प्रश्न आहेत त्याचे उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यावे लागतील. तर तुम्हाला माझे रोजचे म्हणजे डेली ब्लॉग बघायला आवडतील का, पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा असा आहे की मी जे व्हिडिओ अपलोड करते ते तुम्हाला म्हणजे क्वालिटी म्हणजे क्लिअर दिसतेत का किंवा ब्लर दिसते ते सुद्धा सांगा. कारण कसं होतंय माहिती आहे का, माझ्याकडे 2 मोबाईल आहेत आणि एका मोबाईलमध्ये मी बघायला गेले तर मला ब्लर दिसतं व्हिडिओ आणि दुसऱ्या मोबाईलमध्ये बघायला गेले तर मला व्यवस्थित असं HDमध्ये व्यवस्थित असं दिसतं. जसं की मी शूट करते आयफोनमध्येच व्हिडिओ शूट करते, पण तुमच्याकडून मला हे उत्तर हवं आहे, म्हणजे मला पण कळेल की काय अजून बदल करायचे का किंवा काय प्रॉब्लेम आहे का, तर ते प्लीज सांगा तुम्ही ह्या 2 प्रश्नाचे उत्तरं. तर चला आता फरशीसुद्धा पुसून झालेली आहे. तर जेव्हा रिनोव्हेशन करण्याच्या अगोदरचा म्हणजे मी Home Tour केली ती ह्या घराची, तीसुद्धा व्हिडिओ आहे, ते सुद्धा नक्की जाऊन बघा, म्हणजेच की तुम्हालासुद्धा समजेल आम्ही 1 RKचं 1 BHK म्हणजे 2 रूमचं 3 रूम कशा केल्या, म्हणजे बेडरूम अगोदर नव्हतं, फक्त हॉल आणि किचन, तर त्याच्याच आम्ही त्याच्यामध्येच बेडरूम आता काढलेला आहे सेपरेट. तर तुम्हाला होम टूरमध्ये कळेलच आणि व्यवस्थित असं मी सांगेन कसं केलं काय. तर हॉलसुद्धा मोठा झाला, अगोदर हॉल छोटा होता त्यामुळे. आणि घरामध्ये म्हणजे पहिल्या ह्याच घरामध्ये आम्ही रिनोव्हेशन केल्यानंतर खूप सारे बदल केलेत, जे की तुम्हाला Home Tour दिल्यानंतर समजेल, किंवा जो जुना Home Tour केलता मी व्हिडिओ तो सुद्धा बघा म्हणजे समजेल. अजून होम टूरला बराच टाईम आहे, कारण बरंचसं सामान आणायचं सुद्धा बाकी आहे. तर आता हे काय केलं, इथं टेबल सॉरी कपाट होतं ते मी पारायणाच्या वेळेस ह्या साईडला ठेवलेलं, पण आता त्या साईडला ठेवलं कारण तिथं छान वाटते. पण जेव्हा सोफा आणेल तेव्हा सुद्धा त्याला इकडंच यावं लागेल, म्हणजे ती जागा सोफ्याची आहे, असं एलमध्ये सोफा छान वाटेल तिथं.
पण तोपर्यंत तिथंच ठेवते, छान वाटते तिथंच. आणि मनी प्लांटसुद्धा किती छान असं आलेलं आहे. तर चला, I hope की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर भेटले असतील आणि मी जे प्रश्न विचारला आहे तो नक्की त्याचं उत्तर द्या, म्हणजेच की मला सुद्धा समजेल. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि असंच छान छान कमेंट करा, मला काही राग येणार नाही. माझ्यात बदल करायला मला खूप आवडतं आणि तुमच्या कमेंटसुद्धा वाचून मला खूप छान वाटतं आणि व्हिडिओ बनवण्याचं अजून खूप म्हणजे उत्साह येतो आणि छान वाटतं तुमच्या कमेंट वाचून. तर चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण नंतरच्या अशाच एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.